स्वागत आहे तुमचं PAWAR FARM YouTube चॅनलवर. मित्रांनो, बघू शकता आज आपण आपल्या पक्ष्यांची deworming करत आहोत. तर आपण हा अल्बोमार 30 लिटरची 30 mlची बॉटल येते, ते आपण 100 पक्ष्यांच्या डोससाठी 2 लिटरमध्ये मिक्स करायचा असतो. आपण 3 लिटरमध्ये मिक्स केलेला आहे हा आणि अशा प्रकारे बनवलेला आहे आणि पूर्ण पक्ष्यांना पाण्यातून देतो. बघू शकता आपल्या इथे पक्ष्यांचे अंड्याची क्वांटिटी कमी झाली होती, पक्षी अंडी कमी घालत होते, तर त्याच्यामुळे आपण deworming करून घेतो. बघू शकता पक्षी कसे पितात. पूर्ण जास्त जेवढे जास्त भांडे ठेवता येतील तेवढे ठेवा, म्हणजे सर्व पक्षी पाणी चांगलं पितील. बघू शकता आता आपण सकाळच्या वेळेस करत आहोत. पूर्ण पक्षी रात्रभराचं ताणलेलं आहे, त्यामुळे बघू शकता कशा प्रकारे पाणी पित आहे. बघू शकता इकडे आतमध्ये पण आपण ठेवलेलं आहे एक पाण्याचं भांडं, कारण काही पक्षी आहेत ते मोठे पक्षी मारतात, त्याच्यामुळे छोटे पक्षी काही आतमध्येच राहतात, त्यामुळे त्यांना एक भांडं आपण ठेवलेलं आहे. आणि बघू शकता आता पूर्ण आपण शेडमधलं तूस वगैरे क्लीन करून टाकलेलं आहे, चुना मारलेला आहे आणि पूर्ण हे पार्टेशन वगैरे आपण काढणार आहोत. हे पार्टेशन बघताना हे काढणार आहोत आणि पूर्ण सर्व फार्म क्लीन करून घेणार आहोत धुवून. बघू शकता या कुडूक कोंबड्यांना पण आपण बाहेर उडवणार आहोत, कारण जर या अशाच बसून राहिल्या तर यांची deworming होणार नाही, त्याच्यामुळे आपण पूर्ण कुडूक कोंबड्यांना बाहेर काढून घेणार आहोत. हे बघू शकता इकडे पण 2 आहेत कुडूक कोंबड्या, एक एक दोन, इकडे एक आहे, 3. बघू शकता मित्रांनो कोंबडी कशी येते चावायला. पूर्ण कोंबड्यांना, कुडूक कोंबड्यांना पण आपण बाहेर काढून त्यांची पण deworming झाली पाहिजे, म्हणून आपण त्यांना बाहेर काढणार आहोत. याला बोलतात क्वालिटी, ओरिजिनल गावठी. तर तुम्हाला पण याच कोंबड्यांची पिल्लं लागली 1 महिन्याची, 15 दिवसाची, तर नक्की कॉन्टॅक्ट करा, आपल्याकडे अवेलेबल होतील. धन्यवाद मित्रांनो. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या PAWAR FARM YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या फार्मवरचे काय अपडेट असतील ते येतच राहतील.
कोंबड्या बघा मित्रांनो, अशी क्वालिटी आहे.